नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या आठवड्यात आपण आरसा कविता ऐकली होती. आरशात आपलं दिसलं प्रतिबिंब, त्यामुळे योगायोगाने आज आपण प्रतिबिंब कविता ऐकूया. ह्या प्रतिबिंबावर काही गोष्टी आहेत, इसापनीतीत आहेत. तर सिंहाला सगळे प्राणी कंटाळतात त्या त्रासाला आणि फसवतात, एका विहिरीजवळ नेतात आणि दुसरा सिंह आलाय, आपण कोणाची आदेशाने मानायचे, तर कोण आमचा राजा खरा, अशी एक गोष्ट आहे. आणि मग तो सिंह डरकाळी फोडतो आणि विहिरीत उडी मारतो. तसंच इतिहासात काही गोष्टी आहेत. अल्लाउद्दीन खिलजी, त्याला राजस्थानची जी पद्मिनी राजकुमारी असते ते प्रतिबिंब दाखवतात आरशामध्ये, तो अक्षरशः वेडावतो आणि मग पुढे जो इतिहास आहे ते सगळे विध्वंस होतो, जोर होतो. असे काही प्रतिबिंबाच्या गोष्टी आपण लहान असल्यापासून ऐकतोय इसापनीतीमध्ये किंवा वास्तव जीवनात. ते प्रतिबिंबाचीच एक काही घटना सांगणाऱ्या ही कविता आहे. कवितेचे शीर्षक आहे प्रतिबिंब. दुधाची तहान कधी भागवतात ताकावर, दुधाची तहान कधी भागवतात ताकावर, बिंबाचेच रूप तसे असते प्रतिबिंब खरं, बिंबाचेच रूप तसे असते प्रतिबिंब खरं. क्रूर खिलजी आला हट्टाने, क्रूर खिलजी आला हट्टाने पाहण्यास राणी पद्मिनी, क्रूर खिलजी आला हट्टाने पाहण्यास राणी पद्मिनी, दाविते आरशात प्रतिबिंब चक्रावला लावण्य पाहून, चक्रावला लावण्य पाहुनी. पित्यासारखा दिसता पुत्र, पित्यासारखा दिसता पुत्र वा आईसारखी कुणी मुली, पित्यासारखा दिसता पुत्र वा आईसारखी कुणी मुली, म्हणती त्यांना आईबापाची प्रतिबिंबेची आहेत मुळी, प्रतिबिंबेची आहेत मुळी. बघा ना, कोण वडिलांसारखा दिसला डिट्टो किंवा आईसारखी दिसली मुलगी तर ही त्यांचीच छाया, त्यांचीच प्रतिबिंब आहे असं म्हणतात. पित्यासारखा दिसता पुत्र व आईसारखी कुणी मुली, म्हणती त्यांना आईबापांची प्रतिबिंबेची आहेत मुळी. फसवले राजा सिंहाला, इसापनीती, फसवले राजा सिंहाला चतुर्धाडशी सशाने, फसवले राजा सिंहाला चतुर्धाडशी सशाने, प्रतिबिंब पाहून चिडला तो, प्रतिबिंब पाहून चिडला तो, उडी घेतली विहिरीत सिंहाने. इसापनीती गोष्ट सांगे, इसापनीतीची गोष्ट सांगे आरसानी स्वच्छ स्वच्छ संथ पाणी, इसापनीतीची गोष्ट सांगे आरसानी स्वच्छ संथ पाणी, दाखवते प्रतिबिंब खरे, दाखवतात प्रतिबिंब खरे, समोर दासी असो वा राणी, समोर दासी असो वा राणी. न संथ असेल पाणी, न वाहणारं पाणी असेल तर तुम्ही गेलात नदीच्या किनारी तलावाकडे, संथ पाणी असेल तलावातलं, तर आरशात जसं प्रतिबिंब तसं ते संपूर्ण बाजूला काय आकाश असेल वरती किंवा बाजूला इमारती असतील, काय निसर्ग असेल, झाडं झुडपं असतील, तसं ते तसं प्रतिबिंब दिसतं. इसापनीती गोष्ट सांगे, आरसा नि स्वच्छ संत पाणी, आरसा नि स्वच्छ संत पाणी दाखवतात प्रतिबिंब खरे, समोर दासी असो वा राणी, जे असेल तसं दिसतं, म्हणून तो प्रतिबिंब म्हणतात. मित्रांनो, ही कविता कशी वाटते तुम्हाला? आवडली तर लाईक करा, कमेंट करा, मित्रांनो शेअर करा. चॅनलला कोण नवीन असेल किंवा राहिला असेल सबस्क्राईब नक्की करा. ही कविता आपल्या चॅनलवरची 349वी आहे. आपण एक 10-12 दिवसापूर्वी 5वा वर्धापन दिन साजरा केला आणि योगायोगाने 350वी कविता, तर कविता नाही घेता आपण एक 3-4 लेख ह्या आधी घेतलेले आहेत कवितेच्या चॅनलला. तसाच आपण एक लेख घेतोय 350वा, म्हणजे कवितेच्या ऐवजी लेख, ते 350वा आपला तो आताच्या भाषेत आहे ते एपिसोड आहे किंवा ते 350वां पुष्प आहे. तर त्याच दिवशी 28 तारीखला स्वातंत्र्य सावरकरांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त मी 2-3 वर्षापूर्वी तो वृत्तपत्रात सुद्धा प्रसिद्ध झालेला लेख आहे, साहित्यिक सावरकर. सावरकर हे सहस्त्र गुण होते सावरकरांमध्ये, तर त्यांच्या एका एका गुणावर लिहायचं म्हटलं तरी आयुष्य जाईल असे आहेत. तर त्यांच्या साहित्यिक ह्या गुणांवर मी एक लेख लिहिला होता, तो वृत्तपत्रात प्रसिद्ध झाला आहे. तो आपण त्यांच्या जन्मदिनादिवशी म्हणजे 28 तारखेला येत्या आपण तो ऐकूया आणि ते 350वां पुष्प असेल ह्या चॅनलवरचं. धन्यवाद.